मागो नेणे दे रे राम, मजन कळे ते दे रे राम. तुझी आवडी दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम. संगीत गायन दे रे राम, अलाप गोडी दे रे राम. धात माता दे रे राम, अनेक धाटी दे रे राम. मजविण तू मज दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम. राजाधिराज रामचंद्र भगवान
की जय.
या गोष्टींचा स्वीकार करणं, जीवनामध्ये त्याचा अवलंब करणं म्हणजे खरा रामजन्म काळ आहे बरं. त्याच्या जीवनामध्ये राम आहे आणि हे जर नसेल तर त्याच्या जीवनामध्ये राम
नाही.
शाबास, मुद्दा कळला ना?
हो.
प्रत्यक्ष या राम अवताराच्या अलीकडं भगवान परशुरामांचा अवतार झालेला आहे बरं का. पण का देव जाणे माहिती नाही, पण भागवत ग्रंथामध्ये राम जन्मानंतर परशुराम अवतारांचा उल्लेख केला गेलाय. पण प्रत्यक्षात परशुरामांचा अवतार हा आधी आहे आणि मग प्रभू रामचंद्रांचा अवतार आहे. पण इथल्या मालिकेनुसार म्हणून फक्त सांगते, भगवान परशुरामांनी अवतार घेतलाय तो कशा करता, तर निःक्षत्रिय असं ही पृथ्वी करण्याकरता. या गोष्टींचा दुर्दैवाने काही राजकारण्यांनी चुकीचा अर्थ समाजामध्ये पेरला, काही मंडळींनी चुकीचा विषय पेरला आणि असं दाखवून दिलं की भगवान परशुराम हे एका विशिष्ट जातीसाठी जन्माला आले, अवतार घेतला, ते एका विशिष्ट जातीचंच फक्त दैवत आहे. तर असं काहीही नाही. भगवान कोणत्याही एका जातीकरता अवतार घेत नाहीत. देव कोणत्याही एका देवळाचा नसतो, देव एका गावाचा नसतो, देव कोणत्या ट्रस्टींचा नसतो, देव कोणत्या एका जातीचा नसतो, देव एका कोणत्या देशाचा नसतो, देव एका कोणत्या राष्ट्राचा नसतो. तर देव कोणाचा असतो?
सर्वांचा.
देव कोणासाठी आहे? तर सज्जन हो, ज्याचा जसा भाव त्याचा तसा. देवाचं काम एकच आहे, परित्राणाय साधूनाम आणि विनाशायच. तिथं उधारीचा व्यवहार काहीही नाही, तिथं माया ममता काहीही नाही. तुम्ही कोणीही असाल, कर्माची फळं देण्याचं काम फक्त भगवंत करतात. सद्गुरू वेगळे आणि परमात्मा वेगळे. सद्गुरू हा रोखीचा व्यवहार आहे आणि भगवंत हा उधारीचा व्यवहार आहे. देवापाशी दयामाया नसते, देवाजवळ दयामाया नाही. देवाचं काम अखंड चालू आहे. इकडं आपण पेरायचं काम करत असतो आणि तिकडं तो फळं द्यायचं काम करत असतो बरं का. आणि अशा या भगवंतांनी, भगवान परशुरामांनी अवतार घेतला. कशाकरता घेतला? तर जे क्षत्रिय की त्यांना जो अधिकार मिळालेला, पण त्या अधिकाराचा त्या क्षत्रियांनी गैरवापर केला आणि म्हणून त्यांचा निपात करण्याकरता भगवान परशुरामांनी अवतार घेतला. असं नाहीये की भगवंतांनी फक्त क्षत्रियांचा निपात केला, असं अजिबात नाही बरं का. तर भगवान परशुराम जेव्हा क्षत्रियांचा निपात करण्याकरता निघाले, एवढंच लक्षपूर्वक ऐका बरं का, मी जास्त सांगत बसणार नाही. पण भगवान परशुराम जेव्हा क्षत्रियांचा निपात करण्याकरता निघाले, तसे एक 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 क्षत्रिय संपवता संपवता ते एका क्षत्रियाजवळ आले. पण तिथं मात्र त्यांनी त्यांना धक्का सुद्धा लावला नाही. उलट त्या क्षत्रियाची भगवान परशुरामांनी पूजा केली बरं का. आणि तो क्षत्रिय म्हणजे राजा जनक. या जनकापर्यंत जेव्हा यांची स्वारी आली ना, तेव्हा पाहिलं की राजा जनक हा लौकिक अर्थाने क्षत्रिय आहे, पण हा आधी आध्यात्मिक आणि आधी दैवी अर्थानं जर पाहायला गेलं तर राजा जनक हा ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र या सगळ्याच्या पलीकडे गेलेला असा अधिकारी आहे. आणि म्हणून याला, या राजा जनकाला भगवान परशुरामांनी काही ठार वगैरे मारलं नाही बरं का, उलट त्याची पूजा केली आहे. आणि हे समाजामध्ये सांगावं लागतं, सांगावं लागतं. इतकंच नाही तर त्यावेळेला काही मंडळी ब्राह्मण कुळात जन्माला आली पण स्वतःचं ब्राह्मणत्व विसरली, अधिकाराचा त्यांनीही गैरवापर केला आणि त्यामुळं प्रत्यक्ष भगवान परशुरामांचं जे चरित्र आहे की जे प्रत्यक्ष अक्कलकोट निवासी परमसद्गुरू वैश्वानर अवतार श्री गजानन महाराज यांचे शिष्य बरं का, ते म्हणजे पारखी, बाबूराव पारखी लेखक, यांच्या चरित्रामध्ये हा संपूर्ण इतिहास लिहिलेला आहे की काही ब्राह्मणांनी सुद्धा आपला धर्म विसरले, चुकीचं वागले आणि म्हणून भगवान परशुरामांनी त्यावेळेला ब्राह्मणांची सुद्धा हत्या केलेली. याचाच अर्थ काय आहे तर देव जातीकडे बघून नाही तर कर्माकडे बघून फळं देत असतो. मग आपण कोणीही असू, बरोबर आहे की नाही, ब्राह्मण असू, वैश्य असू, क्षत्रिय असू, नाही तर शूद्र असू, आपण जे कर्म करतो त्या कर्माची फळं भगवंत आपल्याला देत असतात, असं हे भगवान परशुरामांच्या चरित्रावरून आपल्याला दिसून येतं. आणि हा अवतार जो आहे भगवंतांचा तो चिरंजीव अवतार आहे. ही संपूर्ण जी आपली भूमी आहे, जिथं मला सातत्याने यायला मिळतं गोव्यामध्ये, जिथं भरपूर मला कथा कीर्तन वारंवार करायला मिळतात, त्यांची कृपा आहे बरं ही. अर्थातच माझं इष्टदैवत मुख्य म्हणजे अक्कलकोट निवासी परमसद्गुरू श्री गजानन महाराज आणि त्यांचं सद्गुरुस्थान म्हणजे प्रत्यक्ष भगवान परशुराम. परशुराम खरं तर त्यांची कृपा आहे म्हणून मला सातत्याने गोव्यामध्येच लहानपणापासून कथा कीर्तनाला यायला मिळतं. सज्जन हो, तो अवतार चिरंजीव आहे. आजही इथं प्रत्यक्ष भगवान परशुरामांची स्वारी उपस्थित आहे बरं का. ती स्वारी उपस्थित आहे. फक्त जाणण्याकरता हृदयरूपी सिंहासन स्वच्छ पाहिजे. पण भगवंत इथं विराजमान आहेत, भगवंत इथं खऱ्या अर्थाने उपस्थित आहेत. अशी ही भगवंतांची कथा इथं येते. आणि मग काही काळ तोही उलटून गेला, बराच काळ मध्ये निघून गेला.
9:30.
आणि मग मात्र सज्जन हो झालं असं की पुन्हा एकदा या पृथ्वी तलावरती काही राक्षसांनी पुन्हा हाहाकार माजवला. काय झालं पुन्हा एकदा?